नाराजी कशासाठी? ज्या ज्या वेळेला पक्ष संघटना पंच्याण्णवला सुद्धा निवडणुकीपासून आज तक तुम्ही पाहिलं असेल तर नगरसेवकांची स्टँड ही डोंबिवलीची राहिलेली आहे, पण डोंबिवलीला मान अपमानच दिला त्यांनी, सन्मान दिलेलाच नाही.
आणि त्यांनी आपलं मनोगत.
साहेब मंत्री रवींद्र चव्हाण
आणि ह्याचाच भाग आहे पारंपरिक असलेला काँग्रेसचा जो भाग होता पलीकडे सुदाम भोईर म्हणून होते आमचे नेते, तो प्रश्न असलेला काँग्रेसचा घराणं का तिथे भाजपामध्ये प्रवेश केला याचं मंथन पक्षाला केलं पाहिजे.
अध्यक्ष पण जगन्नाथ पाटील
आज पक्षामध्ये जर खच्ची करणारे लोक असतील तर त्यांच्यावर ऍक्शन घेणं गरजेचं नाही, तर पक्ष संघटना साफ मोडून काढलेले.
हा बाबा
आपण पाहिलं असेल खासदार निवडून आले भिवंडीचे
वडिलांचे मित्र,
टावरे म्हणून, सुरेश टावरे, ते पुन्हा येऊ नयेत म्हणून तिथे दुसऱ्याची नियुक्ती करून त्याचं असलेलं पद निवडून आलेल्या माणसाला त्या बाजूला सारलं आणि तिथे विश्वनाथ पाटील यांची उमेदवारी दिली आणि तो मतदारसंघ सुद्धा आपल्या हातातून गेला.
आम्ही तुमचे मित्र, सगळ्यांनी म्हणा सांगितलं काहीतरी
असे बरेचसे उदाहरणं आहेत. आपण हे बघा, दहा वर्षापूर्वीपासून आमच्याकडं आमचं इथे जमिनीशी
आपल्याकडे.
आम्ही सगळे
लोकांशी नाळ जोडल्यामुळे अनेक पक्षाचे लोक आमच्या संपर्कात आहेत.
म्हणजे आम्ही म्हणजे काँग्रेस म्हणजे आम्ही होतो.
म्हणून आम्ही पक्षनिष्ठा ठेवून राहणं आमचा गुन्हा ठरलाय का?
असं लक्षात आलं की प्रभागाचा विकास करायचा आहे,
अनेक पदाची ऑफर आम्हाला दिली, परंतु पक्षासाठी लढत असल्या कारणाने उलट आमच्या लोकांचे खच्चीकरण करणं हे त्यांनी धोरण घेतलेलं आहे.
त्याची हात करता आपल्याला
डोंबिवलीकरांचं कसं खच्चीकरण होईल? आणि कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटी ही जी आहे ती कल्याण शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, कल्याण डोंबिवली शहर काँग्रेस कमिटी, वरिष्ठांना फक्त कल्याणचं नाव पुढे करायचं आणि आपलं कल्याण करून घ्यायचं आणि डोंबिवलीकरांचं नुकसान करायचं या हेतूने, ह्या रागाने किंवा या मान अपमानाच्या हे झाल्यामुळे हा जो दिसतो आपल्याला प्रवेश तो त्यामुळे दिसतो.
शकत नाही म्हणजे आणि मुंबई चव्हाणांकडून
आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जे आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला, पण हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी सुद्धा तेवढा वेळ न देता देऊन समजून न घेतल्यामुळे हा परिणाम होत चाललेला आहे.
वीस नाही बोले आज बाबा आमचे आहे असणार आहे. पक्ष देईल जे
हा परिणाम काँग्रेसच्या वरिष्ठांनी लक्ष देऊन काँग्रेसमध्ये असली धुसफूस किंवा असा काय त्यांच्यावर होणारा अन्याय तो दूर केला पाहिजे.
त्यावरती आम्ही करू न्याय देण्याचा.
कारण नेते मंडळी जर शेतच कुंपण खात असेल तर शेतीचा बहर कसं येईल शेतीला? हा आमचा आरोप आहे. कारण राहुल गांधींनी जे पाऊल उचललेले आहे गुजरातमध्ये, अशीच काँग्रेसमध्ये असणारी मंडळी काँग्रेसला संपवत होती आणि कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करून पक्षाला अपयश होतं, तो मंथन केलेला आहे, तो मंथन कल्याणमध्ये व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
पार्टीचे. संबोधित करा.